रामराजे साहेब हे नजीकच्या काळात धनुष्यबाणात म्हणजेच उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तर दहशतवाद मोडून काढण्यासाठी त्यांना काहीतरी पावलं राजकीय उचलावीच लागतील, कारण ती अजित पवारांच्या पक्षात राहून त्यांना ती उचलता येणार नाहीत. भाजपचे माजी खासदार रणजित निंबाळकर यांचे पिताजी हिंदूराव नाईक निंबाळकर माजी खासदार हे शिवसेनेचे होते. एकनाथ शिंदेंनी तसं जर केलं तर मग काहीतरी शह राजकीय दृष्ट्या रणजित निंबाळकरांच्या भाजपच्या गोटाला बसू शकतो राजकारणात. आणि आता हे चवताळलेले आहेत.
तर जर रामराजे या पक्षात आले तर मग शंभूराज देसाई आणि रामराजे हे दोघांचं म्हणजे एका म्यानात दोन्ही दोन तलवारी बसतील का, राहतील का?
काय?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले काही दिवस सातारमध्ये फिरतोय आणि विशेषतः सातारच्या फलटण भागामध्ये फिरतोय. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूच्या निमित्ताने मी आलेलो होतो, परंतु इथं काही राजकीय घडामोडी सुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि दबक्या आवाजात असं ऐकायला मिळतंय की Ramraje Naik Nimbalkar हे हाती धनुष्यबाण घेतील अशी शक्यता आहे. किंबहुना कदाचित हा व्हिडिओ पब्लिश होईपर्यंत किंवा तुम्हा प्रेक्षकांपर्यंत पोहोचेपर्यंत कदाचित रामराजेंनी हाती धनुष्यबाण घेतलेलं असेल किंवा त्याच्यावर शिक्कामोर्तब तरी नक्की झालेलं असेल असं मला वाटतंय. आणि जरी मी फलटण परिसरात फिरत असलो, अनेक लोकांशी भेटलो, भेटीगाठी होत असल्या तरी खरंच ते तिकडं जातील न जातील किंवा तिकडे गेल्यामुळे म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्यामुळे इथल्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो, तर या संदर्भात माहिती घेण्यासाठी आणि प्रेक्षकांनाही माहिती देण्यासाठी मी ज्येष्ठ पत्रकार विजय मांडके सरांकडे आलेलो आहे. तर मांडके सर, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर सर, तुम्ही 50 वर्षाचा दांडगा अभ्यास आहे तुम्हाला पत्रकारितेतला आणि तुम्ही काही लोकांशी चर्चाही केली असेल, माझ्यासमोरही तुमची फोनाफोनी चालू होती. तर मला सांगा की रामराजे खरंच तिकडे जाणार आहेत का, म्हणजे हाती धनुष्यबाण घेणार आहेत का, आणि त्याबद्दलची तुमच्याकडे काय माहिती आहे?
आता गेल्या 2-3 दिवसापासनं फलटण तालुक्यातलं, फलटण विधानसभा मतदारसंघातलं राजकारण हे तापू लागलेलं आहे. त्याला कारणं दोन तीन आहेत. एक स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक म्हणजे फलटण नगरपालिकेची निवडणूक असेल, म्हसवड नगरपालिकेची निवडणूक असेल, त्याचबरोबर सातारा नगरपालिकेची, म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या एकूण नगरपालिकांच्या नगरपंचायतीच्या निवडणुकांचं राजकारण असेल, त्याच्यामुळं राजकीय वातावरण नक्कीच तापू लागलेलं आहे. कधी जिल्ह्यातलं महायुतीमध्ये बिघाड होती का काय, कधी महाविकास आघाडीचं आणखी नवीन फेररचना होती का काय, अशी चर्चा चालू असतानाच फलटणचं राजकारण काल फलटणमध्ये रात्री फलटण तालुक्यात बीबी या ठिकाणी एक जाहीर सभा झाली आणि त्याच्यात फलटणचे विधान परिषदेचे सदस्य असलेले आणि बराच काळ फलटणमध्ये मंत्री, नंतर विधान परिषदेचे सदस्य असलेले रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांची सभा झाली तिथं. आणि त्यांनी त्या सभेत असं सांगितलं की मी फलटण तालुक्यातला दहशतवाद मोडून काढणार आहे आणि ते दहशतवाद मोडून काढण्यासाठी मी स्वस्थ बसणार नाही आणि तो मोडून काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे त्यांचं अधोरेखित करणारं वाक्य आहे. आता त्यासाठी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्यासाठी ते पडेल ती किंमत द्यायला तयार होतील. आता दहशतवादच मोडून काढायचा आहे म्हटल्यानंतर नक्कीच ते त्यांनी काय ते डोक्यात विषयी ठेवला असेल राजकीय. पण मला काल परवाच एकाने सांगितलं की त्यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्याने त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला धनुष्यबाणाचं हे ठेवलं, त्यामुळं स्टेटस ठेवलं, त्यामुळं फलटणमध्ये राजकीय गोटातून चर्चा दबक्या आवाजात नाही तर उघडपणे चर्चा चालू होती की रामराजे साहेब हे नजीकच्या काळात धनुष्यबाणात म्हणजेच उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत, अशी चर्चा त्या स्टेटसमुळे सुरू झाली. परंतु त्याला दुजोरा काही मिळत नव्हता. दुजोरा मिळायला एक दोन कारणं झालेली आहेत. ते विरोधी गटातलं सुद्धा आता उघडपणे चर्चा सुरू झालेली आहे की ते जातील, Eknath Shinde यांच्या शिवसेनेत ते प्रवेश करतील, अशी चर्चा सुरू आहे. आणि नजीकच्या काळात ते आपल्याला दिसेल सुद्धा. खरं खोटं रामराजे, संजीवराजे आणि रघुनाथराजे या तिघांनाच माहिती आहे. अनिकेत राजे हे रामराजेंचे चिरंजीव आहेत, त्यामुळं अनिकेत राजेंना रामराजे सांगतील तसं ते करणार. पण त्या काळात फलटण विधानसभा मतदारसंघात आत्ता अगदी 5 मिनिटापूर्वी मला समजलेली माहिती तुम्हाला सांगतो खरात साहेब. एक असं आहे की ते थेट ते स्वतः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून Eknath Shinde यांच्या शिवसेनेत जायला वैयक्तिगत आत्ता नाही तर त्यांच्या दोन भावांना घ्या अशी चर्चा चालू आहे. खरं खोटं त्या दोघांना रामराजेंनाच माहिती, पण चर्चा मात्र तशी सुरू आहे, ती विरोधकांच्या गोटात सुरू आहे. मग आता ती विरोधकांच्या गोटात सुरू असल्यामुळं ती विरोधकांनी मुद्दाम आवई उठवली का रामराजे खरोखरच अशा पद्धतीचं संजीव बाबांना आणि रघुनाथ राजेंना प्रवेश देत आहेत, तिकडे जा म्हणतायत. कारण त्यांची एक खेळी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांनी आपला सगळा गट शाबीत ठेवला इकडं राष्ट्रवादीकडं, म्हणजे कुणाकडं, अजित पवारांच्या पक्षात राष्ट्रवादीच्या, आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी कुणाचं काम केलं लोकसभेला तर पवार साहेबांच्या पक्षाचं काम केलं, म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचं काम केलं.
बरोबर, हो, मला त्याच प्रश्नाकडे येणार होतो की म्हणजे रामराजे धनुष्यबाण हाती घेतील न घेतील हा नंतरचा मुद्दा, पण सध्या ते नक्की कुठल्या पक्षात आहेत?
हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं
म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत का शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत? तर आणि त्यांचे भाऊ कुठल्या पक्षात आहेत ते बी जरा सांगा.
फलटणमध्ये ते कुठल्या का पक्षात असणार, त्यांचा एक गट आहे, राजे गट.
बर,
राजे गट म्हणूनच त्याला म्हणतात. ते पक्षात कुठल्या आहेत ते त्याला कुणालाच काय त्याचं देणं घेणं नसतं. राजे गटाला आम्ही आहोत.
बर.
आणि राजे गटाचा प्रमुख, गटाचे प्रमुख म्हणून रामराजे नाईक निंबाळकर हे आहेत. आणि रामराजे नाईक निंबाळकर जे सांगतात तेच राजे गट हाले, म्हणजे राजा बोलेन दल हाले.
बर.
त्या पद्धतीनं रामराजे साहेब जो ठाम निर्णय घेतील त्याच्यानुसार त्यांचे दोन्ही बंधू हे पुढची कार्यवाही करतील. कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही म्हणताय ते तसं झालेलंच होतं. त्यामुळं आता अशा पद्धतीने होणार नाही अशी काही म्हणजे कुणीच सांगू शकत नाही. तसे होऊ शकतात, तसं पावलं पडू शकतात, कारण राजकारण आहे शेवटी. आणि त्यांना त्यांचा गट हा शाबूत ठेवायचा, गट नुसता शाबूत ठेवायचा नाही, तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जी पडझड झालेली आहे गटात, ती या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना परत उभारी कशी येईल आपल्या गटाला हे बघायचंय. कारण लोकसभेच्या वेळेला त्यांनी उभारी घेतली होती, परंतु विधानसभेच्या वेळेला ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात असले तरी जो उमेदवार राष्ट्रवादीचा आमदार म्हणून निवडून आलेला आहे तो भाजपचे Ranjit Naik Nimbalkar माजी खासदार यांच्या बरोबरच असतो. म्हणजे त्यांचाच माणूस आहे तो, फक्त राष्ट्रवादीचा म्हणून निवडून आलेला आहे. कारण तो हे जरी राष्ट्रवादीत असले तरी तो त्यांच्याबरोबर नसतो. हे फलटणमधलं उघड राजकारण आहे.
बरोबर.
म्हणजे त्याला काय कोणी वेगळं कोणी सांगायचं, खरात साहेबांनी सांगायचं आणि मांडकेंनी सांगायचं असं नाही, तर तिथलं राजकारण स्पष्ट आणि स्वच्छ आहे. त्यामुळं फलटणमध्ये राजकारणाच्या या सगळ्या चक्रव्यूहात तिथली जनताच अडकली का काय असं आता म्हणावंसं वाटतं या नेत्यांच्या ह्याच्यामुळं.
बर सर, आता आपण चर्चेपुरतं असं काही चर्चेपुरतं गृहीत धरूया की रामराजे धनुष्यबाण हाती घेणार आहेत, चर्चेपुरतं गृहीत धरू. तर जर त्यांनी धनुष्यबाण हाती घेतलं तर त्यामागचे काय कारण असू शकतील? आणि तुम्ही बोललात की कालच्या त्या सभेचा संदर्भ त्याच्याशी कसं जोडता येईल की मला इथला दहशतवाद मोडून करायचे.
त्यांना दहशतवाद मोडून काढायचा आहे म्हणजे काट्याला काटाच पाहिजे. सध्या सगळ्या राजकारणात फलटणच्या राजकारणात धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर म्हणजे आता रामराजे साहेब धनुष्यबाण हाती घेत आहेत का त्यांच्या दोन भावांना हाती घ्यायला लावतायत आणि स्वतः मागं राहून किंग
मेकर.
मेकरची भूमिका हाती घेतात, ती स्वतः किंग आहेतच, परंतु किंग मेकरची भूमिका घेऊन राजकारणात ते वावरतायत हे आत्ता कळायला मार्ग नाही.
हो.
त्याला 2-3 दिवस जावे लागतील, कारण 2-3 दिवसानंतर अधिक स्पष्टता येईल.
बर.
कारण 2-3 दिवसाचा मुद्दा मी एवढ्यासाठीच सांगतोय की नगराध्यक्षपद किंवा नगरसेवक पदासाठी अजून उमेदवारी अर्ज भरायला 2 दिवसाची बाकी आहे.
बर. हा.
म्हणजे उद्या 16 आणि 17 आणि 18 अशी बाकी आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या 2 दिवसात राजकारण नक्कीच फिरू शकतं.
बर.
आणि त्यामुळं रामराजे ह्या 2 दिवसात जो काही राजकीय निर्णय घेतील, म्हणजे त्यांनी काल बीबीच्या सभेत बोलून दाखवलंय की दहशतवाद मोडून काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. याचा अर्थ दहशतवाद मोडून काढण्यासाठी त्यांना काहीतरी पावलं राजकीय उचलावीच लागतील, कारण ती अजित पवारांच्या पक्षात राहून त्यांना ती उचलता येणार नाहीत.
अच्छा.
कारण त्यांच्याबरोबरचा राष्ट्रवादीचा आमदारच भाजपच्या Ranjit Naik Nimbalkar यांच्या बरोबरच असतोय, त्यामुळे त्याला बरोबर घेऊन हे काय करू शकणार नाही.
हा. बर. बर.
त्यामुळे त्याला छेद देण्यासाठी त्यांना राजकीय दृष्ट्या शरद पवारांच्या पक्षात राहून उपयोग नाही. मग महायुतीतलाच एक दमदार गट असलेला, घटक पक्ष असलेला एकनाथ शिंदेचा पक्ष धनुष्यबाण हा त्यांना हाती घ्यावा लागेल की काय, अशी म्हणजे आत्ता आपण काय खात्रीपूर्वक सांगू शकत नाही, परंतु नजीकच्या काळातलं काही राजकारणात म्हणजे राजकारणात सर्व क्षम्य असतं असं म्हणतात, त्यामुळं रामराजे साहेब हेही पाऊल उचलायला कमी करणार नाहीत असं मला वाटतंय.
हो. बर. बर.
वेट अँड वॉचची भूमिका आपल्याला या याच्यात घ्यावी लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की रामराजेंनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जी गोळाबेरीज केली होती तशी गोळाबेरीज करून ते या वेळेला काय करता येतंय का हे बघतील एक. नंबर 2, भाजपचे माजी खासदार Ranjit Nimbalkar यांचे पिताजी हिंदूराव नाईक निंबाळकर माजी खासदार हे शिवसेनेचे होते आणि त्यांची निवडणूक चिन्ह हे धनुष्यबाण होतं.
हो. अच्छा. बर.
म्हणजे
काळाचा महिमा.
काळाचा महिमा असा उलटा फिरतोय का काय, कालाची चक्र अशी उलटी फिरतायत का काय, अशी एक शक्यता नाकारता येत नाही. रामराजे या पद्धतीनं शिवसेनेचा धनुष्यबाणाचा अशा पद्धतीनं उपयोग करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बर.
करतीलच का आता आपण खात्रीपूर्वक काही सांगू शकत नाही, परंतु चर्चा मात्र 99% अशी आहे की त्यांच्या निकटवर्तीयांनी हे केलेलं आहे की स्टेटसला ठेवलं, त्यामुळे फलटण तालुक्यात, फलटण विधानसभा मतदारसंघात त्या प्रश्नावर जोरदार तशा पद्धतीची चर्चा आहे.
हा.
आणि तुम्हाला मागाशी मी म्हटल्याप्रमाणे रामराजे साहेब आणि रघुनाथराजे साहेब यांना पक्षात पाठवायचं Eknath Shinde साहेबांच्या शिवसेनेच्या, आणि आपण मागं राहायचं, मागं राहून किंगमेकरची अशी शक्यता नाकारता येत नाही, कारण लोकसभेच्या वेळेला त्यांनी तसं केलं होतं.
बर.
त्यामुळे फलटणचं राजकारण कधी असं उलटं पालटं होऊ शकतं हे म्हणजे ज्योतिषाची गरज नाही त्याला, ह्या दोघांचीच गरज आहे, रामराजे आणि Ranjit Naik Nimbalkar यांचीच गरज आहे.
बरोबर. गरज नाही. बरोबर. हो. सर, जर समजा रामराजे किंवा त्यांचे बंधू Eknath Shinde गटामध्ये गेले तर, आणि ते मातब्बर नेते आहेत महाराष्ट्रातले, म्हणजे Eknath Shinde जेवढ्या ताकदीचे आहेत तेवढेच ताकदीचे रामराजे आहेत.
हा हा हा
जर तिकडे गेले तर त्यांना काहीतरी राज्यात पद द्यावं लागेल, मंत्रीपद म्हणा किंवा कुठलं तरी महत्वाचं पद. तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे तसं पुनर्वसन त्यांचं होऊ शकतं?
आत्ता रामराजे साहेब हे विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून विधान परिषदेचे, म्हणजे त्यांच्या कोट्यातून, गोटातून म्हणण्यापेक्षा कोट्यातून ते विधान परिषद सदस्य झालेले आहेत आणि त्यामुळं ते हा धोका पत्करतील अशी हे केदार म्हणजे नाही.
कोट्यातून. कोट्यातून आहे.
पण त्यांच्या बंधूंना काही राजकीय त्यांचं पुनर्वसन करता येतंय का हे नक्कीच ते बघतील असं मला वाटतंय. त्यानुसार आणि त्यांनी जर तसं एकनाथ शिंदेंनी तसं जर केलं तर मग काहीतरी शह राजकीय दृष्ट्या रणजित निंबाळकरांच्या भाजपच्या गोटाला बसू शकतो राजकारणात. आणि आता हे चवताळलेले आहेत राजकीय दृष्ट्या, ते दहशतवाद मोडून काढण्यासाठी हे पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.
बरोबर.
काहीही करून त्यांना आता आपली गेलेली पद हे परत मिळवायचे.
बरोबर.
गेलेली पद मी म्हणणार नाही, पण पद तरी नक्कीच
आव्हान त्यांच्यासाठी निर्माण झालेलं आहे.
राजकीय आव्हान आहे, ते मोडून काढण्यासाठी, ते आव्हान स्वीकारण्यासाठी त्यांना काहीतरी नजीकच्या काळात पावलं राजकीयच उचलावी लागणार आहेत. म्हणजे ते आणि ते अशी राज्य पातळीवरची राजकीय पावलं उचलल्याशिवाय ते फलटणमध्ये शह देऊ शकणार नाहीत. कारण फलटणमध्ये त्यांच्या विरोधात त्यांच्याबरोबरचे असलेले दिलीप सिंह नाईक निंबाळकर त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीत गेले, ते परत भाजपत गेले, म्हणजे भैयासाहेब भोसले म्हणतात त्यांना. त्याचबरोबर प्रल्हाद साळुंके पाटील हे काँग्रेसमधनं भाजपत गेलेले आहेत, जे राजे गटाचेच नव्हते, पण राजे गटांनी म्हणजे रामराजेंनी त्यांना साखरवाडीचा कारखाना फलटण तालुक्यातला तो आर्थिक गर्तेत आला होता, तो बाहेर काढण्यासाठी त्यांनी बराच प्रयत्न केला, त्यांना जमलं नाही. म्हणून रामराजेंनी शरद पवारांच्या पुढाकारातनं फलटण तालुक्यातला साखरवाडीचा कारखाना जो प्रल्हाद साळुंके पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वाखाली होता, परंतु तो इतका कर्जाच्या ह्याच्यात अडकला की तो काय बाहेर निघाला, म्हणून ह्यांनी पुढाकार घेऊन तो कारखाना बाहेर काढला. त्यांनी कारण दिलं की शेतकऱ्यांच्या हितासाठी असं म्हणून रामराजेंनी कारण दिलं आणि तो कारखाना बाहेर काढला. त्याचबरोबर फलटणचा रामराजेंचा श्रीराम कारखाना तो सुद्धा आता ह्याच्या उगार शुगरशी करार करून तो सुद्धा कारखाना आता नीट चाललेला आहे. त्यामुळं सहकार चळवळीतली ही दोन्ही, परंतु त्यांना अपेक्षित असलेलं बाजार कमिटी म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती हे जे सभापती असलेले शिवरूप राजे मात्र म्हणजे त्या राजघराण्यातलेच जवळचे, ते मात्र रणजित निंबाळकरांच्या आघाडीत गेलेले आहेत, गटात गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना तो एक फटका बसलेलाच आहे.
त्यामुळे राजकीय दृष्ट्या त्यांना वजन निर्माण करण्यासाठी फलटण विधानसभा मतदारसंघात त्यांना आता दमदार पावलं उचलण्याची गरज आहे आणि ते ही पाऊल उचलतील का तर नजीकच्या 2-3 दिवसात कळल. परंतु चर्चा मात्र जोरात सुरू आहे की रामराजे नजीकच्या काळात धनुष्यबाण स्वीकारणार आहेत, एवढी मात्र चर्चा जोरात आहे. आणि त्याचे पडसाद हे नजीकच्या काळात आपल्याला सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर सुद्धा, नुसते फलटण नाही तर सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर सुद्धा त्याची पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे इथे जे एक नेते आहेत
शंभूराज देसाई, पालकमंत्री
शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत, तर जर रामराजे या पक्षात आले तर मग शंभूराज देसाई आणि रामराजे हे दोघांचं म्हणजे एका म्यानात दोन तलवारी बसतील का, राहतील का?
काय आहे, दोघांच्याही आजोबांनी, दोघांच्याही आजोबांनी म्हणजे रामराजे साहेबांच्या आजोबा असलेले मालोजी नाईक निंबाळकर हे पाटबंधारे मंत्री होते, त्यांनी आणि आत्ता जे विद्यमान पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे आजोबा लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी कोयना धरण होण्यासाठी एकत्रित काम केलेलं आहे.
बर.
एक त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी स्थापन झालेली आहे त्यात जसा रघुनाथराव पाटील चोरेकर, लोकनेते बाळासाहेब देसाई, किसनवीर यांचा वाटा आहे, तसाच मोठा वाटा हा मालोजी नाईक निंबाळकरांचा आहे. त्यांनी एक खाजगी पद्धतीची बँक ही ह्याच्यात मर्ज केली.
अच्छा.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत, आणि त्यामुळं हे त्यावेळेपासून एकत्रित आहेत. त्यामुळं आता आजोबांनी एकत्रित काम केलं म्हटल्यावर नातू एकत्रित आले तर काय त्यांना फारसा फरक पडणार नाही, कारण जिल्ह्याच्या राजकारणात हे नेहमी बँकेच्या राजकारणात सुद्धा हे एकत्र आलेले होते. मधल्या कालखंडात फक्त राष्ट्रवादीच्या अजित पवारांचा ज्यावेळेला उचल खाल्ली त्यावेळेला जिल्हा मध्यवर्ती बँकेत रामराजे नाईक निंबाळकरांनी अभयसिंहराजे भोसले असतील, विलास काका पाटील उंडाळकर असतील, लक्ष्मणराव पाटील असतील, जाधव पाटील खासदार होते ते, या सगळ्यांना बरोबर घेऊन बँकेत राजकारण नाही म्हणून हे केलं. परंतु त्यांनी ह्या सगळ्यांनी मात्र शंभूराज देसाईंना कधीच बँकेत संचालक म्हणून निवडून येऊ दिलं नाही, हे तितकंच खरं आहे. पण आत्ताच्या बदलत्या राजकारणात तुम्ही म्हणताय ते पालकमंत्री असलेले शंभूराज देसाई आणि रामराजे हे जर एकत्र आले तर सातारा जिल्ह्याच्या राजकारणात बराच बदल होऊ शकतो राजकीय दृष्ट्या.
अच्छा.
आणि ते ह्या दोघांच्याच हातात आहे आणि Eknath शिंदेच्या. ते काय खरात साहेबांच्या हातात नाही आणि मांडकेंच्या हातात नाही, ते त्या तिघांच्या हातात आहे काय करायचं राजकीय दृष्ट्या. पण ह्यांचं शंभूराज देसाई यांचं राजकारण हे त्यांच्या विधानसभा मतदारसंघापुरतं म्हणजे प्रामुख्यानं तिथं चालतं. जिल्ह्याच्या राजकारणात ते फारसं लक्ष देत नाही.
अच्छा.
परंतु पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं ते जावलीमध्ये गेले होते, त्यावेळेला ते बोलले आणि त्याच्यानंतर मग शिवेंद्र सिंहराजे भोसले त्यांच्या विरोधात बोलले. आधी त्यांनी फलटण पाटणमध्ये महायुतीचं हे बघावं त्यांच्या पक्षाचं, मग इथं येऊन आम्हाला शिकवावं, असं त्या दोघांचा संवाद झाला. म्हणून तो राजकीय वितंडवाद फलटणचे हे सगळे एकत्रित करू शकतील राजकीय दृष्ट्या, हे तितकंच खरं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही रामराजेंच्या संभाव्य Shivsena प्रवेशावर, म्हणजे प्रवेश होईल की नाही यावर प्रकाश झोत टाकला आणि त्यामुळे सातारा जिल्ह्यात काय बदल होऊ शकतो यावरही तुम्ही प्रकाश झोत टाकला. आणि आपण बघूयात, तुम्ही जसं म्हणालात की पुढच्या 2-3 दिवसात चित्र स्पष्ट होईल की ते खरंच शिवसेनेमध्ये जाणार आहेत किंवा नाहीत. तर धन्यवाद सर.
धन्यवाद.